नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. उद्योगपती राजाशेठ खारपाटील यांच्या वाढदिवसाला अनेक मान्यवरांची उपस्थिती. बारा डिसेंबर रोजी सामाजिक उपक्रम आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत चिरनेरमधील उद्योगपती राजाशेठ खारपाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी चिरनेर स्कूलला बस भेट दिली, तसेच दत्त मंदिरासाठी चारशे ताटे दिली. आज चिरनेर भोम कमान ते श्री महागणपती मंदिर येथे रोज शेकडो भाविक जातात आणि खारपाटील बंधूंनी केलेल्या उत्कृष्ट रस्त्यांबद्दल त्यांना आशीर्वाद देत असतात. राजाशेठ धार्मिक वृत्तीचे असल्याने चिरनेर परिसरातील अनेक मंदिरांना त्यांनी सढळ हस्ते मदत केली आहे. अथक परिश्रमाने कन्स्ट्रक्शन क्षेत्रात यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपाला आल्यावर चिरनेरमध्ये सुसज्ज अशी शाळा उभारून चिरनेरमध्ये शिक्षणाची ज्ञानगंगा आणली. वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उद्योगपती बी डी देशमुख, उद्योगपती पी पी खारपाटील, चिरनेरचे सरपंच भास्कर मोकल, आवाज महामुंबईचा चॅनेलचे संपादक Milind Kharpatil, M S C बीच्या मगर मॅडम, शिवसेना उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर, शेका पक्षाचे चिटणीस सुरेश पाटील, चिरनेर भाजपाचे सुशांत पाटील, प्रतीक गोंधळी, उपसरपंच सचिन घबाडी, नाट्य दिग्दर्शक संतोष ठाकूर, चिरनेरचे पोलीस पाटील संजय पाटील, तिरंगा पतपेढीचे चेअरमन अलंकार परदेशी, भोम शिवसेनाचे माजी शाखाप्रमुख पंढरीनाथ नारंगीकर, चिरनेरचे माजी सरपंच पद्माकर फोपेरकर, उरण इंटकचे अध्यक्ष राजेंद्र भगत, ज्येष्ठ शिवसैनिक अशोक फोपेरकर, पत्रकार अनंत नारंगीकर, सूर्यकांत म्हात्रे, राजकुमार भगत, महेश भोईर, चिरनेर स्कूलचे प्रशासकीय अधिकारी व्ही ए पाटील, संचालिका अर्चना ठाकूर, समीर शेठ खारपाटील, सागर शेठ खारपाटील, चिरनेर स्कूलचे शिक्षक, खारपाटील परिवार, खारपाटील कन्स्ट्रक्शनचे सर्व कर्मचारी तसेच चिरनेर, भोम, कळंबुसरे परिसरातील अनेक ग्रामस्थ उपस्थित राहून वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा दिल्या. आवाज महामुंबई चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, चिरनेर, उरण.
आज आपल्या चिरनेर गावातील उद्योगपती आणि एक दानशूर व्यक्तिमत्व, म्हणजे लहान थोरांपासून ते ज्येष्ठांपर्यंतचे सगळ्यांचे मित्रत्वाचे संबंध असणारे असे आपले राजाशेठ खारपाटील, एक चिरनेर गावातील राजा माणूस, त्यांचा आपल्या वयाचे एकसष्ट वर्ष पूर्ण केले आणि बासष्टव्या वर्षात त्यांचं पदार्पण होत आहे. मी आपला चिरनेर गावातील सर्व त्यांच्या मित्रमंडळीतर्फे त्यांना मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय आणि या शुभेच्छा देत असताना त्यांचं आयुष्य निरोगी राहो, त्यांच्या मनात असलेल्या त्यांच्या सर्व कल्पना पूर्ण होत असेल श्री महागणपती चरणी प्रार्थना करतोय. खरं म्हणजे डिसेंबर महिन्यातला हा आठवडा म्हणजे हा खारपाटील घराण्याचा एक महत्वाचा आठवडा असा मानला जातोय, कारण याच आठवड्यात डिसेंबरच्या याच आठवड्यात राजाशेठ खारपाटील यांचा वाढदिवस येतोय. त्यांचे पुत्र सागर पाट खारपाटील यांचा सुद्धा वाढदिवस आज येतोय आणि आपल्या पप्पूची मुलगी जिचा काल पहिला वाढदिवस साजरा तो सुद्धा ह्याच आठवड्यात येतो. त्याच्यामुळे डिसेंबर महिन्यातला हा आठवडा म्हणजे खारपाटील घराण्यासाठी एक चांगला आठवडा आहे असं मानावं लागतंय. आणि अशा या राजाशेठ खारपाटलांचा आज वाढदिवस साजरा होत आहे. सर्वांच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतोय. आज त्यापर्यंत त्यांनी गावाची जशी सेवा केलेली आहे त्याचप्रमाणे याही पुढे त्यांच्या हातून या चिरनेर गावची अशीच सेवा घडू दे. भले पेमेंट उशिरा काय होईना.